ये हां. सर, मला पहिल्यांदा तुम्ही जसं इन्स्ट्रक्शन देत गेलात तर मला मी मी गुजरातमध्ये आहे आणि तो वर्ष आहे एकोणीसशे चाळीस.
हा, व्यवस्थित बघ. Very good.
आणि अ, जी म्हणजे पायापासून पाहायला सुरुवात केली तर हिरव्या पोपटी कलरचं व्हाईट चौकोन असलेल्या साडीमधली बाई मला अशी दिसायला लागली.
हम्म
ती बहुतेक माझी आई होती आणि तिचं नाव ईश्वरी नाव घेतलं
हम्म हम्म. व्हेरी गुड.
वडिलांनी ते.
हम्म हम्म हम्म.
हां. आणि नंतर असं जो गेट होता तो लाकडाचा गेट होता आणि मस्त त्याला असे लोखंडी त्या म्हणजे खुंट्या वगैरे असं म्हणजे जुनं झाड गुजरातमधलं असं जुनं घर होतं ते छान, पण खूप सुंदर होतं घर ते.
हम्म हम्म. बिलकुल बिलकुल. हा हा, गुड गुड.
म्हणजे खाऊन पिऊन चांगल्या घरात असं मा- माझं लग्न झालेलं आहे तिथे.
हम्म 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 हम्म.
आणि अ, माझ्या नवऱ्याचं नाव तेव्हाचं महादेव.
Very good. मुलं बाळ?
हां, तर अ, म्हणजे आत्ता महादेव म्हणजे माझ्या नवऱ्याचं नाव, म्हणजे मी जी आहे ती मी जन्माला आले ती माझी आ- आजीच म्हणजे जी तेव्हाची होती. म्हणजे तिचं नाव जेव्हा तुम्ही आता म्हणालात ना शेवटला तुमच्या आईने तुमचं नाव काय घेतलं, तर तिने नाव घेतलं माझं मालती.
ओके.
आणि मालती नाव घेतलं आणि माझं आत्ताचं नाव लग्नाच्या आधीचं मालिनी आहे. म्हणजे मी माझी आजी त्यावेळेला मी मी पाहिली ती पूर्ण छान गोरी पान सुंदर अगदी. हां, म्हणजे मी अ, खूप म्हणजे आमचं चांगलं घराणं आहे. म्हणजे सगळ्यांना खूप मदत करतोय आम्ही लोकं. म्हणजे कोणी आम्हाला असं वाईट बोलत नाहीयेत आम्हा हसबंड वाईफना त्या लाईफमध्ये वगैरे.
ओके. ओके.
आणि अ, खूप छान लाईफ चालली आहे माझी तिथे. मला तुम्ही म्हणजे तुम्ही अजून कोण तुमची फॅमिली बघितली तर माझे जे वडील आत्ताचे जे वडील आहेत ना ते गेल्या जन्मातले माझे भाऊ दिसले मला.
हा, बिलकुल परफेक्ट.
आणि मी दुःखी झाले म्हणजे अ, तर त्यावेळेला त्या लहान मुलाच्या रूपामध्ये ते होते आणि ते एक्सपायर झालेले आणि म्हणून मला ते दुःख झालेलं ते आठवलं मला.
Very good.
असं पण अ, आता ज्यावेळेला तुम्ही म्हणाला की दोघांना विचारा की तुमचं हे काय तुमचं अ, या ह्याच्यातलं, तर फक्त मदत करणं हा एकच हे घेऊन तुम्ही आलेला आहेत आणि आतापर्यंत मी तेच केलेलं आहे, मदतच केलेली आहे.
ओके, या आहे. नाईस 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 नाईस. तुम्ही तेच करता, तुम्हाला जे.
हं. म्हणजे मी छान पाहिलं, मला आवडलं.
Very good. तुम्ही आणखीन बघू शकता, खूप डिटेल्समध्ये तुम्ही जाऊन आणखी बघू शकता. तुम्हाला तुमच्या वर्तमान आयुष्याचा उद्देश कळालेला आहे. लोकांना मदत करणे हा तुमच्या वर्तमान आयुष्याचा उद्देश आहे.
हो, कळालेलं. हं. फक्त आणि आणि मी तेच करते आतापर्यंत तरी तेच केलं.
ते फिलिंग्स मध्ये येतं, असं डार्क फिलिंग मध्ये वाटतं की नाही. हा, तेच करत असतो ना आपण.
हा.
कुठेतरी आपण तेच करत असतो ज्या जन्मात आपण आलो आहे.
हो हो.
तुम्ही स्पिरिच्युअल आहात, डेफिनेटली तुम्ही त्याच मार्गावर असता जवळजवळ, किंवा काही वेळाला ते मार्ग भटकतात.
हो हो.
नंतर त्या ट्रॅकवर आणून देण्याचं काम आपण करतो.
हा. हम्म, खरंय.
खूप छान बघितलेत तुम्ही.
हम्म हम्म.
आनंददायी घटना बघितली एखादी?
छान, म्हणजे मी खरंच मी आणखीन असं काही नाही, फक्त बस त्या काळात त्या वेळेतली जी अ, होती मालती ती म्हणजे फक्त
ठीक आहे. मृ मृत्यूच्या वेळी मृत्यूच्या वेळी कोण आला तुझ्या?
मृत्यूच्या वेळेला माझे नवराच होता जवळ महादेव.
नाही नाही, स्पिरिट स्पिरिट गाईड कोण
काळी टोपी त्यांची आणि चेहरा दिसत होता. ते माझे हा
आहे? देवदूत आले असतील तुम्हाला घ्यायला.
आणि तो मृत्यू म्हणजे साधारण सर साधारण तो वय माझं त्यावेळेचं पंचेचाळीस ते पन्नासच्या एज मध्ये झालेलं आहे ते मृत्यू.
ओके ओके,
कारण खूप माझ्या आजी त्या तरुणपणातच गेल्या त्या आणि त्याही म्हणजे बाळंत रोगाने गेल्या होत्या त्या. आणि मला म्हणजे आईने मला सांगितलेलं आठवतं की तू जर मालती असशील तर डोळे उघडशील, आणि मी तेव्हा डोळे उघडले होते आणि म्हणून माझं नाव मालिनी ठेवलं त्यांनी.
हरकत नाही. Okay okay okay,
पण ते मी पास्ट लाईफ म्हणजे मी आत्ता बघितलं हे सगळं सर. Thank.
welcome.
अ, हां सर, माझं नाव सुविधा आहे. ॲक्चुअली मी मुलाच्या ह्याच्यावरून जॉइन केलंय.
हरकत नाही. कॅमेरा ऑन करा ना ताई.
हां. अ, सर मी जरा बाहेर आलेली दुसऱ्यांच्या घरी आहे त्यामुळे मी ऑन नाही करू शकत आहे.
हां हां, हरकत हरकत नाही, ठीक आहे, हरकत नाही, बोला.
अ, हां, तर अ, सर अं, पहिलं तर धन्यवाद आपला खूप चांगला एक्सपिरियन्स होता.
Thank you.
तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे मी पूर्णपणे फॉलो केलं.
ओके.
तर एक अ, म्हणजे मी अ, साल पाहिलं तर अठराशे सव्वीस होतं आणि अ, भारतातलं नाही तर ते बाहेर देशातलं होतं.
हम्म. हां, कुठे पण असू शकतो.
आणि अ, तेव्हा अ, हां, तर अ, म्हणजे मी अ, माझ्या वडिलांसोबत आहे. माझे वडील अ, गोल्फ खेळतायत आणि मी त्यांच्यासोबत गेलेली आहे त्या ठिकाणी आणि अ, व्हाईट कलरचं असं फ्रॉक मी घातलेलं आहे आणि त्यांची मोठी मुलगी आहे मी आणि नंतर घर असं पूर्णपणे म्हणजे बाहेर देशात ज्याप्रमाणे असतात घरं, त्याप्रमाणे अ, घर आहे आणि अ, घोडे परत बदक वगैरे हे असं घरात आहे म्हणजे पाळलेले प्राणी आहेत आणि त्या घरातली मी मोठी मुलगी आहे.
हम्म, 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 हम्म,
एक अ, धाकटा मला भाऊ आहे आणि एक बहीण आहे आणि आई असं कुटुंब आहे.
हम्म.
आणि अ, एक अ, मुलगा आहे. एक वीस एकवीस वर्षाचा मुलगा दिसतो, पण तो बोलत नाहीये काही. फक्त म्हणजे फक्त त्याचा चेहरा दिसतोय आणि तो फक्त बसलेला आहे.
ओके ओके.
आणि अ, जो अ, भाऊ म्हणून जो आहे, तर त्याचा जो चेहरा म्हणताल तर जो माझा आता मोठा मुलगा आहे, त्याच्याशी तो मॅच होतो आणि तेव्हाची जी बहीण दाखवली आहे, ती हुबेहूब म्हणजे माझी ध धाकटी मुलगी आहे.
हम्म, हम्म,
तर त्याप्रमाणेच तिचं वागणं, दिसणं किंवा तिची केसांची ठेवण म्हणा, पूर्णपणे तशी आहे.
हम्म. राईट. बिलकुल. हम्म.
हां आणि आई-वडिलांचा चेहरा असा कोणाशी मॅच नाही झाला म्हणजे डोळे किंवा चेहरा.
हरकत नाही.
आणि अ, वडिलांशी जास्त काही बोलणं नाही आणि अ, एक आनंदाचा प्रसंग म्हणाल तर एक त्यांनी असं कुत्र्याचं पिल्लू आणून दिलेलं आहे आणि आम्ही तिघं जण खूप खुश आहोत. म्हणजे एक माझं वय पंधरा सोळा असेल आणि अ, माझी भावंड एक दोन तीन वर्षांनी लहान अशी.
ओके
आणि अ, पिल्लू आणून दिलेलं आहे आणि आम्ही खूप आनंदी आहोत आणि ते कालांतराने म्हणजे ते मरण पावतं तेव्हा आम्ही दुःखी आहोत.
ओके
हे दोन प्रसंग मला दिसले आणि अ, जो मुलगा मला सतत दिसत होता, की जो काही बोलत नव्हता, काही नाही.
ओके.
जेव्हा तुम्ही अ, मृत्यूचा समय सांगितलात आणि लग्न आणि हे, तर त्यावेळेस तो माझा नवरा होता हे म्हणजे मला लग्नाच्या वेळेस दिसलं, की त्याच्याशी आपलं लग्न झालेलं आहे असं.
हम्म,
आणि अ, मृत्यूचं विचाराल तर अ, नैसर्गिक मृत्यू दाखवला एक ऐंशी ते नव्वद वय दाखवलंय.
ओके. ओके.
आणि अ, माझे भाऊ आणि बहीण त्यांचंही वय झालेलं म्हणजे मला त्यावेळेस दिसलं.
हा, बिलकुल.
आणि बाकी पूर्ण हो. आणि अ, पूर्ण बाकी म्हणजे घरातील जे आपले असतात फॅमिली मेंबर्स कोण म्हणजे अगदी नातवंडांपर्यंत, पतवंडांपर्यंत असे सगळेजण दिसतायत.
हम्म. हम्म.
आणि अ, मी जे म्हणजे अ, जो नवरा दाखवलाय तो बोललेला नाहीच आहे म्हणजे काही. आणि जेव्हा आपण परत यायला सांगितलं, की म्हणजे स्टेप वाईज तर परत येताना फक्त म्हणजे जेव्हा मी घरातून बाहेर निघताना अ, त्या मुलाने बघून स्माईल दिलेली बस एवढंच.
ओके.
असं झालेलं आहे. आणि अ, स्पिरिट गाईड ह्यांच्याशी म्हणजे मी विचारणा जेव्हा केली काय? तर काही नाही तुम्ही अगदी म्हणजे नॉर्मल लाईफ जगलात आणि म्हणजे सामान्य माणसासारखं जीवन व्यतीत केलं.
हम्म.
तुमचं तुमच्या भावा-बहिणींवर प्रेम आहे आणि अ, एवढंच म्हणजे फक्त.
हम्म.
आणि प्रेम देण्यासाठी, घेण्यासाठी तुम्ही तुमचा जन्म आहे बास. एवढंच हे झालं आणि मग मी अ, तुम्ही सांगितल्याप्रमाणे म्हणजे परत आले.
हरकत
आणि अ, त्यांची नावंही अ, कळली मला म्हणजे माझं नाव तेव्हा रुबी असं आईने आवाज दिलेला आहे.
नाही. छान.
अ, हां. आणि अ, म्हणजे अ, आईचं नाव एलिझाबेथ, वडिलांचं रॉबर्ट, अ, भावाचं रिचर्ड आणि अ, म बहिणीचं ॲनी आणि जो मुलगा आहे बसलेला म्हणजे जो नवरा दाखवला नंतर मला तो अ, त्याचं एलिस.
हम्म. राईट. Very good.
ही अशी नावं स्पष्ट म्हणजे हां.
Very
ही म्हणजे नावं त्यांनी एकमेकांशी बोलताना किंवा खेळताना आम्ही आवाज दिलेला आहे अशी आहे. आणि दोन मजली घर, बाल्कनी वगैरे हे पूर्ण मला पूर्ण म्हणजे जाणवलं.
बिलकुल.
हा अनुभव म्हणजे आला मला अगदी आणि स्पष्ट आला अगदी.
राईट. आता तुमची खात्री आहे, विचार तुमचा विश्वास आहे पुनर्जन्म असतो म्हणून?
हं. हो सर, कारण मी स्वतः मेडिटेशन वगैरे करते.
राईट. आता बघा,
आणि अ, रेकी वगैरेही मी करते त्यामुळे मला विश्वास आहे पूर्ण.
हरकत नाही. आता बघा, मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही जे नाव सांगितलेत मला, अल्बर्ट, रॉबर्ट, जे काही सांगितलेत बघा, त्याच्यामध्ये तुम्ही ज्या देशामध्ये होतात ना तशीच नावं तुम्ही मला सांगितले.
हं. हं, हं. हो, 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 हो.
त्याच्यामध्ये तुम्ही असं कुठे सांगितलं नाही मला की राम आहे किंवा शुभम आहे किंवा डेक्कर आहे, असं कुठलंच नाव सांगितलं का बरं?
नाही, नाही, नाही. हो.
बघा सिक्वेन्स बघा कसं जोडतोय, परफेक्ट जोडतोय. जे तुम्ही नावं सांगितलेत त्या देशातलीच तुम्ही मला सांगितले, रॉबर्ट, अल्बर्ट, जे काही तुम्ही मला सांगितले ती जुळतंय.
हो. हो, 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 हो.
म्हणजे असे जर क्रॉस चेक केलं ना तर परफेक्ट आहे.
हो.
म्हणजे तुम्ही जे बघितलंय ते परफेक्ट बघितलंय, सत्य बघितलेलं आहे.
हो, हो.
असं असे हे क्रॉस चेक केलं ना तर हे असं बरोबर बरोबर जोडून येतं.
बरोबर.
किंवा तुम्हाला मग मध्ये शुभम का नाही दिसला, तुम्हाला शुभम नाव का नाही आठवलं, किंवा वडिलाचं नाव रामकृष्ण भट्ट आहे.
मग आणि म्हणजे अ, ग अगदी घरातलंही म्हणजे ना, कोणतीही त्या घरात अशी भारतीय वस्तू नव्हती. म्हणजे अगदी आपण किचन घेऊ, glasses घेऊ, कप्स घेऊ किंवा तिथला सोफा घेऊ किंवा म्हणजे असं माझ्या ह्याच्यामध्ये असं घोडे वगैरे म्हणजे ते भारतीय नाही आले आणि कोंबड्या वगैरे नाही, तिथे बदक दिसले मला.
Exactly exactly. Right right right. खूप छान.
म्हणजे त्याच पद्धतीचं होतं पूर्णपणे आणि म्हणजे माझ्या मुलीला किंवा मुलाला जर म्हणजे कलर तशा टाइप केला ना, तर ते तसे दिसतील. हेअर कलर वगैरे जर तसा केला ना त्यांचा, तर ते तसे दिसतील म्हणजे जे मला आत्ता दिसले.
हम्म हम्म.
म्हणजे एवढं हुबेहूब ते जाणवलं मला सगळं.
राईट. हा, परफेक्ट परफेक्ट.
अगदी स्पष्ट.
छान छान, खूप छान अनुभव आला तुम्हाला आणि अश्विनी ताईला पण खूप छान आला.
हो, हो, हो.
याच्या व्यतिरिक्त कोणाला कुठलाही पर्सनल आयुष्यातील प्रॉब्लेम असेल, कुठलाही प्रॉब्लेम असेल, मी तुम्हाला कालपासून एक्सप्लेन करतोय कोण कोणत्या कारणासाठी आपण आपला पुनर्जन्म पाहू शकतो. ऑलमोस्ट सर्व कारणांसाठी आपण बघू शकतो. तुम्हाला ज्या प्रश्नांची उत्तर मिळत नाहीये त्या सर्व प्रश्नांसाठी आपण आपला पुनर्जन्म बघू शकतो. ज्यांना कोणाला आपलं वैयक्तिक पर्सनल सेशन करून घ्यायचं असेल किंवा जाणून घ्यायचं असेल आणखी डिटेलमध्ये, तर तुम्ही पर्सनल सेशनसाठी येऊ शकतात. ठीक आहे, माझ्यासोबत तुम्ही बोलू शकतात, मला मेसेज करू शकतात आणि तुमच्या वर्तमान आयुष्यातील जे काही प्रॉब्लेम्स असतील, जे काही प्रॉब्लेम्स असतील त्यातून तुम्ही बाहेर निघू शकता. ओके,
सर पर्सनल सेशन कुठे असतं?
ऑनलाईनच होतं दादा. जसं आज सेशन घेतलंय ना, हा, तर असं सेशन पर्सनली होतं, फक्त त्याच्यामध्ये तुम्ही असता आणि मी असतो, that's it.
ऑनलाईनच होतं? हां.
ती पास्ट लाईफ दिसली, काही काही गोष्टी जाणवल्या, फील झाल्या?
सर मी पहि हां सर, मी पहिलंच सेशन केलं हे.
हम्म
हां, फक्त मला एवढं जाणवलं की मी ज्या घरात आज म्हणजे माझं जुनं घर जे होतं पूर्वी, त्याच घरातला माणूस आहे.
हम्म
फक्त मला काही चेहरे वगैरे आठवले नाही.
हम्म
पण नाव एवढं आहे की बाबा माझे काका होते धोंडू म्हणून, जे पूर्वी वारले होते.
हम्म हम्म.
तर त्यांच्यापैकी तेच म्हणजे मी जन्माला असा माझा हे अ, मला फील झालं.
हा, हरकत नाही. आपण आपल्या तिसऱ्या लिनेज मध्ये परत जन्माला येतो असतो. ठीक आहे ना, हा एक सिद्धांत.
हां, माझ्या माझ्या मानेवर डाग पण आहे सर.
अरे हा, तू नितीन, तू हा जन्म कोणा नितीन आहेस ना तू?
जन्मखूण पण.
हा, आता आठवलं मला. बघू शकतो ते खून कुठून आहे काय आहे ते पण आपण बघू शकतो. हा, आणखी डिटेल याचा अर्थ इ- इ- अं, नितीन तू इलिजिबल आहेस पाहण्यासाठी.
हां, ती मा
हा, पास्ट लाईफ पाहण्यासाठी इलिजिबल्स आहे, पाहू शकतो इझिली.
ओके.
ठीक आहे ना. आणखी पुढे डिटेल आणखी काय दिसलं, आणखी काय जाणवलं, फील काय?
ओके. कसं फील तेच झालं की फक्त एवढंच की माझं जुनं घर दिसलं कसं आहे ते आणि ते मला आठवतं. मोठमोठे दगड वगैरे, जुनं घर, मातीचं घर होतं.
हम्म. Right right right
अठ्ठावीस इंची भिंती होत्या मोठ्या जाड.
right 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 right.
हं. फक्त साल वगैरे नाही दिसलं मला.
हरकत नाही ना, हरकत नाही. तर डिस्कनेक्ट होतो ना जास्त करून. पर्सनल सेशन थोडी आपण इथे वन टू वन सेशन.
हां आणि.